यामध्ये झालेला प्रकार अतिशय दुर्दैवी आहे आणि झालेली घटना अतिशय दुर्दैवी आहे या पंधरा दिवसामध्ये तीन मृत्यू झाले लहान मुलांचे आणि यापुढे या ठिकाणी एकही मृत्यू होऊ नये एकही घटना घडू नये अशा प्रकारचा सूचना मी फॉर डी एफ ओ आणि फॉरेस्टच्या अधिकाऱ्यांना दिल्यात या ठिकाणी आणि अशा प्रकारच्या हल्ल्यांची पुनरावृत्ती होऊ नये यासाठी जे जे काही उपाय करायचे ते उपाय सरकार करेल मी स्वतः यामध्ये मुख्यमंत्री महोदय आणि संबंधित सर्वजण जे आहेत परत आपल्याला केंद्र सरकारची देखील मदत यामध्ये लागेल ती देखील मदत आपण घेऊन या पूर्णपणे हा परिसर जो आहे या बिबट्याचा हल्ला जो होतो आहे हा हल्लामुक्त बिबट्याचा मुक्त हा परिसर